नमस्कार, ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. प्रकार पहिला, कैरीचा gulamba. हा gulamba बनवण्यासाठी इथे मी घेतली आहे 1 किलो तोतापुरी kairi. आता ही kairi मी 15 मिनिटं पाण्यात भिजत ठेवली होती. त्यानंतर चांगली चोळून धुवून घेतली आणि त्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घेतली. आता ह्या कैरीचा आपल्याला देठ आणि साल दोन्हीही काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी इथे साल काढून घेते. gulamba असो किंवा sakharamba असो, हे बनवताना तोतापुरी कैरीचाच वापर करायचा, त्यामुळे साखर किंवा गुळाची क्वांटिटी कमी प्रमाणात लागते, कारण ही जी तोतापुरी kairi असते ही मुळात थोडीशी कमी आंबट असते आणि गोडसर असते. आता ह्या कैरीचं साल काढून झालंय, ही आपण किसून घेऊ. kairi किसण्यासाठी शक्यतोवर अशा जाड किसणीचा वापर करायचा, ज्यामुळे हा जो कैरीचा किस आहे तो थोडासा सुटसुटीत असा तयार होतो. तर हे पहा, इथे मी ही सगळी kairi आता छान किसून घेते. इथे आपला किस आता तयार आहे. kairi किसून झाल्यानंतर हा किस एका ठिकाणी असा गोळा करायचा आणि घरातले कुठलेही एखाद्या वाटीचं प्रमाण घ्यायचं, त्या वाटीने हा किस मोजून घ्यायचा, कारण आपल्याला याच्यात साखर किंवा गूळ वापरताना ह्याच वाटीच्या प्रमाणात ते वापरायचं आहे. तर इथे असं हलक्या हाताने हा किस त्या वाटीमध्ये भरायचा आणि जेवढे वाटी किस भरेल तेवढंच आपल्याला गूळ किंवा साखर वापरायची आहे. तर इथे साधारण 4.5 वाटी एवढा हा किस भरलेला आहे. आता आपण gulamba बनवायला घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 2 छोटे चमचे तूप घेतलं, साजूक तूप. आता याच्यामध्ये हा कैरीचा किस टाकायचा. कैरीचा किस आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. ही सगळी प्रोसेस मध्यम गॅसवरतीच करायची. आता हा कैरीचा किस आपण साधारण 3 ते 4 मिनिटं छान परतून घेणार आहोत. हे पहा, इथे आपला कैरीचा किस चांगला परतून झालाय. आता याच्यात गूळ टाकून घ्यायचा आहे. इथे मी गूळ अशा पद्धतीने अगदी बारीक असा चिरून घेतला आहे. तुम्ही हवं तर किसूनही घेऊ शकतात किंवा मग गुळाची पावडर अवेलेबल असेल तुम्ही तिचाही वापर इथे करू शकतात. तर इथे gulamba बनवण्यासाठी जेवढा कैरीचा किस होता तेवढंच मी गुळाचं प्रमाण वापरलंय. आता कढईमध्ये मी हा 4 वाटी गूळ टाकून घेतला आहे. तुम्हाला जर हा gulamba थोडासा कमी गोड हवा असेल किंवा थोडा आंबट चिंबट असा हवा असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं कमीसुद्धा करू शकता, किंवा जास्त गोड हवा असेल तर तुम्ही इथे गूळ आणि साखर असं मिक्स करून सुद्धा वापरू शकतात. आता गूळ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, जेणेकरून ही जी kairi आहे किंवा गूळ आहे ते कढईला लागणार नाही. हे पहा, असं 4-5 मिनटं छान एकजीव केल्यानंतर गूळसुद्धा आता वितळलेला आहे. अजून आपल्याला हे चांगलं शिजू द्यायचं आहे.
अजून पुढचे 10-12 मिनटं मध्यम गॅसवरती शिजवून घेतल्यानंतर हे पहा, आपला gulamba थोडासा घट्ट झाल्यासारखा वाटतोय. आता हा gulamba तयार झालाय की नाही हे चेक करण्यासाठी काय करायचं, गुळाचा पाक घ्यायचा, थोडासा थंड करून घ्यायचा आणि बोटांवरती अशी त्याची तार बनवून बघायची. ही एक तार बनली पाहिजे. तर हे पहा, इथे याची तार तयार झाली आहे, म्हणजे आपला gulamba इथे तयार आहे. ह्या स्टेजलाच आपल्याला याच्यात टाकून घ्यायची थोडीशी वेलची पावडर. तुम्ही हवं तर ह्यासोबतच इथे थोडीशी लवंग किंवा दालचिनीसुद्धा वापरू शकतात. मी इथे एक छोटा चमचा वेलची पावडर टाकून घेतली आहे. आता हा जो gulamba आहे हा आपला तयार झाला आहे. हा व्यवस्थित थंड होऊ द्यायचा आणि पूर्ण थंड झाल्यानंतर काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये, ज्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसेल अशा कोरड्या बरणीमध्ये हा भरून ठेवायचा. आता प्रकार दुसरा, कैरीचा sakharamba. तर इथे मी ही 1 किलो तोतापुरी kairi 15 मिनटं पाण्यात भिजत ठेवली होती. 15 मिनिटानंतर ही पाण्यात अगदी स्वच्छ चोळून अशी धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यावरती जर काही चीक वगैरे लागलेला असेल तर तो निघून जातो. तर ही अगदी छान स्वच्छ अशी चोळून धुवून घेतली. त्यानंतर ही आपल्याला अगदी कोरडी अशी पुसून घ्यायची, अजिबात त्याच्यावर पाण्याचा थेंबही असायला नको. हे आपण muramba बनवताना जे कुठलेही भांडी वापरू ते भांडी पूर्ण कोरडी पाहिजे, त्यामध्ये थोडंसुद्धा पाणी असायला नको किंवा मॉइश्चर असायला नको. तर अशा पद्धतीने या सगळ्या कैऱ्या मी अगदी छान कोरड्या अशा पुसून घेतल्या आहेत. आता या कैरीचं आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच सालसुद्धा काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपला muramba अगदी छान असा तयार होतो आणि त्याला रंगसुद्धा छान येतो. शिवाय हे जे साल असतं हे शिजायला थोडंसं कडक असतं, त्यामुळे जर सालसकटही काही लोक muramba बनवतात, पण त्यामुळे साल शिजायला थोडं कठीण जातं. तर आता मी इथे या सगळ्या कैरींचे साल काढून घेतले, देठं काढून घेतलेले आहेत. आता या कैऱ्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. तर कैऱ्या किसताना अशी जी जाड किसणी असते शक्यतो तिचा वापर करायचा, त्यामुळे muramba छान होतो आणि त्याच्यामध्ये या कैरीचे आपल्याला असे धागे छान दिसतात. पण जर तुम्ही अगदी बारीक अशी किसणी वापरली तर मग muramba शिजल्यानंतर तो किस असं सेपरेट दिसत नाही आणि त्याचा muramba कमी आणि ज्याला आपण चुंदा असं म्हणतो तर तो तयार होतो. त्यापेक्षा थोडीशी जाड किसणी असेल, त्याचा असा जाड किस तयार होत असेल तर तशी किसणी ह्या कैऱ्या किसण्यासाठी वापरायची. तर हे पहा, इथे मी आता ह्या कैऱ्या अशा पद्धतीने छान किसून घेते आणि शक्यतोवर kairi उभी अशी किसायची, म्हणजे छान लांब सडक किस तयार होतो. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपल्या कैऱ्या इथे छान किसून झालेल्या आहेत. तर सगळ्यात आधी तर आपल्या घरात जी कुठली वाटी अवेलेबल असेल त्या वाटीने हा किस मोजून घ्यायचं. तर इथे मी एक मध्यम आकाराची वाटी घेतली आणि त्याने हा किस मोजून घेते. अगदी हलक्या हाताने हा किस त्या वाटीत भरायचा.
तर हे पहा, इथे बरोबर 4 वाटी हा किस भरलेला आहे. आता muramba बनवण्यासाठी इथे मी घेतली आहे कढई आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप पूर्णपणे ऑप्शनल आहे, काही लोक नाही वापरत, नाही वापरलं तरी चालेल, पण तूप टाकल्यामुळे हा किस अगदी छान असा भाजला जातो आणि त्यामुळे आपला muramba छान होतो आणि त्यातलं जे मॉइश्चर आहे ते लवकर निघून जातं. तर हे पहा, इथे आता मी सगळा कैरीचा किस ह्या कढईत टाकून घेतला आहे. muramba बनवताना फक्त स्टील किंवा मग ॲनोडाईज कढईचा वापर करायचा. पितळी कढई, लोखंडी कढई किंवा ॲल्युमिनियम हे कुठलेही धातू वापरायचे नाहीत, कारण आंबट वस्तूसोबत त्याचा संपर्क आला तर मग वेगळीच काहीतरी रिॲक्शन होईल आणि त्यामुळे ते शरीराला हानिकारक असेल. तर त्यामुळे शक्यतो स्टीलचाच वापर करा. आता इथे मी साखर टाकून घेतली आहे. तर जेवढी आपण kairi मोजून घेतली होती, कैरीचा किस 4 वाटी, त्याच प्रमाणात 4 वाटी मी इथे साखर टाकून घेतली आहे. आता ही 4 वाटी साखर आहे ती अगदी पुरेशी होते. आमच्याकडे गोड muramba आवडतो त्यामुळे मी इथे अगदी बरोबरीने साखर घेतली आहे. पण तुम्हाला जर समजा थोडासा आंबट असा muramba हवा असेल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण थोडं कमी करू शकतात, म्हणजे 3.5 वाटी वगैरे साखरेचं प्रमाण करू शकतात. पण हा 4 वाटी किस आणि 4 वाटी साखर अगदी परफेक्ट प्रमाण असतं. मुरंब्याची चव खूप छान लागते. मध्यम गॅसवरती आता हा muramba आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. साखर आता वितळलेली आहे आणि तुम्ही बघू शकतायत muramba सुद्धा छान शिजायला लागलाय. आता हा muramba शिजलाय हे कसं ओळखायचं? पहिली गोष्ट म्हणजे मुरंब्याला छान ग्लेज येते, तुम्ही बघू शकताय छान चकाकी याला आलेली आहे. दुसरी गोष्ट चेक करण्यासाठी काय करायची, असं थोडासा जो साखरेचा पाक आहे हा बोटावरती लावायचा आणि याची आपल्याला तार बनवून पाहिजे. तर हे पहा, अशी हलकीशी तार तुटली पाहिजे. एक तार अशी हलकीशी तुटली की समजायचा आपला muramba आता शिजत आलाय. आता हा muramba फक्त 5 मिनिटं शिजून घेण्याची गरज आहे. तर आता मी ह्याच्यात थोडेसे वेलदोडे टाकून घेतले, म्हणजे 1-2 वेलदोडे, आणि त्यासोबत आपल्याला इथे विलायची पावडरसुद्धा टाकून घ्यायची आहे. आता तुम्ही वेलदोड्यांसोबत इथे लवंगसुद्धा ॲड करू शकतात. आमच्याकडे लवंग आवडत नाही त्यामुळे मी फक्त इथे वेलदोडे टाकलेत. तर तुम्ही इथे लवंग आणि दालचिनीसुद्धा ॲड करू शकतात. आता अर्धा चमचा मी इथे वेलची पावडर टाकली आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हा muramba फक्त 5 मिनिटं मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. muramba अगदी व्यवस्थित शिजला की तो छान वर्षभर असा टिकतो, अजिबात खराब होत नाही. पण जर हा पाक कच्चा राहिला तर लगेचच काही दिवसात याला बुरशी यायला लागते. त्यामुळे मुरंब्याचा जो पाक आहे किंवा हा जो muramba आहे तो अगदी परफेक्ट असा शिजला गेला पाहिजे. हे पहा, आता muramba इथे शिजलेला आहे. साधारण 5 मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते आणि ह्या पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. सुरुवातीला जरी पातळ वाटत असला तरीसुद्धा थंड झाल्यानंतर हा muramba थोडासा घट्ट असा होतो. तर त्यामुळे पाक चेक करताना अगदी एक तार यायला लागली की लगेचच गॅस बंद करायचा.
आता हे पहा, muramba पूर्णपणे थंड झाला आहे. हा आता एका बरणीत भरून घेऊ. तर muramba भरण्यासाठी काचेचीच बरणी वापरायची, प्लास्टिकची बरणी अजिबात वापरायची नाही. कुठलीही आंबट गोष्ट प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरायची नसते. तर त्यासाठी काचेची बरणी स्वच्छ धुवून घ्यायची, छान कोरडी करून घ्यायची, अजिबात पाण्याचा अंश त्याच्यात असायला नको. आणि अशा कोरड्या केलेल्या बरणीमध्ये हा muramba भरायचा. वरून तुम्ही झाकण याला लावू शकतात किंवा मग एखादं कापड याच्यावरती बांधू शकतात. आणि असा हा muramba अगदी वर्षभर टिकण्यासाठी तयार आहे.